नमस्कार, Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला लिंबाचे लोणचे करून दाखवणार आहे. तेलाचा एकही थेंब नाही, तरी पण दोन वर्षे टिकणारे असे लिंबाचे चटकदार लोणचे तुम्हाला मी करून दाखवणार आहे. चला मग आता आपण लोणचे तयार करायला जाऊ. लिंबाच्या लोणच्यासाठी मी तीस लिंब घेतली आणि ही पातळ सालीची चांगली घ्यायची, म्हणजे काय होतं लोणचं चांगलं मुरतं. आणि ही मी चांगली खूप धुवून स्वच्छ पुसून थोडी पंख्याखाली ठेवली. पाण्याचा अजिबात हात लावायचा नाही, पाण्याचा संपर्क आला की लोणचं खराब होणार. आणि हे लोणचं अगदी तुम्ही माझ्या पद्धतीने केलं तर वर्ष काय दोन वर्ष पण टिकणार. तेलाचा एकही थेंब न वापरता अस्सल marathi पारंपरिक पद्धतीने हे आपण लोणचं बनवणार आहोत. लिंबाच्या आठ फोडी करणारे अशा. लिंबाचं बी, त्यातलं बी काढा, नाही तर लोणचं कडू होतं. अशा प्रकारे मैत्रिणींनो मी लिंब चिरून घेतले. आता काय करायचं, मीठ आणि हळद कालून घ्यायचं आणि आठ दिवस बरणीत भरून मुरायला ठेवायची. आता आपण मीठ घालायचंय, पण मीठ असं नाही घालायचं, मीठ जरा भाजून घ्यायचं, त्याचं मॉइश्चर घालवायचं. तर मी साधारण हे आठ चमचे मीठ घेतले पोहे खायचे आणि थोडं भाजून घ्यायचं. लोणच्याला हीच काळजी घ्यायची असते, पाण्याचा अगदी अंश काहीच गेलं नाही पाहिजे. पाणी गेलं थोडंफार की लोणचं खराब. मीठ चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅस घालवायचा. आता गॅस घालवल्यावर एक चमचा हळद टाकायची. गॅस चालू असताना नाही तर हळद करपती. आणि परत हलवून घ्यायचं, म्हणजे पाण्याचं काहीच अंशही नाही अगदी. आता हळद घातली की हे दोन चमचे हिंगाचे टाकायचे, हे असं हलवून घ्यायचं.
बरणीला आता हिंगाची धुरी देऊ आपण. हिंग थोडा टाकायचा म्हणजे लोणचं खराब होत नाही. चांगलं गरम करायचं धूर येईपर्यंत. आठ दिवस लिंब लिंबाच्या फोडी मुरत ठेवणार आणि मुरून झाल्यावर सगळा मसाला टाकणार. मग अगदी वर्ष काय दोन वर्ष पण हे लोणचं टिकणार. आता काय करायचं आपण, मीठ टाकायचं इथं लिंबाला आणि एक सारखं कालून घ्यायचं. आणि कालून झालं की बरणीत भरायचं. बरणी रोज हलवायची, कोरडा चमचा घ्यायचा, पाण्याचा एक थेंब नस नाही पाहिजे. कोरड्या चमच्याने हलवा. आता जरी माझी ही लिंबाची बरणी भरली असली तरी आता ती मुरून अगदी अर्धी अर्धी होईल बघा. आणि काय करायचं, उन्हात बरणी ठेवा, नाही नसलंच तुमच्याकडे ऊन येत असलं ना, पण पाण्यापासून दूर बरणी ठेवा उभेच्या ठिकाणी, आणि रोज अशी हलवा. आपण आता आठ दिवसांनी ह्यात मसाले टाकूया. आठ दिवस झाले, लिंब इतकी छान मुरलीत, सुंदर झालीत. आता आपण काय करू, ह्यात मसाला आणि साखर घालू. तेलाचा एकही थेंब टाकायचा नाही, तरीही दोन वर्ष छानपैकी टिकणार. त्यासाठी आता आपल्या लोणच्याचा मसाला किती लागणार आहे ते प्रमाण सांगते मी. चार चमचे धणे, दोन चमचे जिरे, चार पाच लवंगा, एक चमचा मिरे, एक वाटी मोहरीची डाळ, एक वाटी साखर आणि दोन चमचे बडीशेप आणि हे अडीच चमचा काश्मीरी तिखट. काश्मीरी तिखटनी लोणच्याला इतका कलर सुंदर येतो ना, ते टाकाच. आणि एक दीड चमचा आपल्या घरातलं लाल तिखट. चला आता आपण मसाला भाजून घेऊ. प्रथम आपण मोहरीची डाळ भाजून घेऊ. ह्या गोष्टी का भाजून घ्यायच्या म्हणजे मॉइश्चर काही राहत नाही आणि लोणचं अगदी खूप दिवस टिकतं. लोणच्याला काळजी हीच घ्यायची असते. पाण्याचा एकही थेंब नाही, बरणी ओल्या जागी ठेवायची नाही. लोणचं भरताना बरणीला हिंगाची धुरी द्यायची. मोहरीची डाळ आपली भाजून झाली, जास्त भाजायची नाही, नाही तर काय होतं, कडसरपणा लोणच्याला येतो.
आता आपण धणे टाकू, जिरे आणि बडीशेप हे भाजून घेऊ. लोणचं काढताना सुद्धा चमचा असा आपला कोरडा पाहिजे. आणि रोजचं खाण्याचं लोणचं एका बरणीत छोट्या काढून ठेवायचं, मोठ्या बरणीला जास्त हात लावायचा नाही. ह्यामध्येच मिरे आणि लवंग टाकले, झालं. असं थोडंसं त्याचं ओलसरपणा घालवला आणि ह्यात काढून घेऊ. मी हे धणे, जिरे आणि बडीशेप काढून घेतली आणि गॅस बंद केल्यावर गरमच असते कढई, त्यामध्ये एक अर्धा चमचा मेथ्या टाकल्या. मेथ्या गॅसमध्ये का नाही ठेवल्या तर मेथ्या मग लोणचं कडू होतं, ते ह्यात टाकलं. आता गॅस पूर्ण बंद केलेला आहे. आता तिखटही जरा त्याचा ओलसरपणा सगळं गरम करायचं. हा मसाला आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. मसाला आपला बारीक झालाय, खूप सुगंध छान सुटलाय. आता आपण ही मोहरीची डाळ घेतली ना, ही थोडी एक एक दोन मुठी बारीक करायची. हे का करायची तर जो खार आहे ना तो घट्ट होतो, साखरेमुळे जो पातळ होतो तो घट्टपणा येतो. मग सगळी डाळ नाही बारीक करायची, एक दोन मुठी. आता ही वाटीभर साखर मी बारीक करते. तुम्हाला वाटलं तर वाटीभर साखर तशी टाकू शकता, पण ह्याला एक दोन चार दिवस लागणार विरघळायला. मग हे आता कसं, आता पिठी साखर टाकली की लोणचं पण लगेच आजच्या आज तुम्ही सुरू कराल खायला. आता मी बरणीतल्या लिंबाच्या फोडी एका स्टीलच्या घमेल्यात काढून घेते. लोणचं इतकं छान मुरलंय, अगदी आपली लिंबाची फोड मोडली जाते अगदी. आता आपण एक एक ह्यात मसाला घालू. ह्या सगळा वाटलेला ही डाळ आहे मोहरीची, ही थोडी जाड केलेली, ही बारीक केलेली आणि हा संपूर्ण मसाला. तुम्हाला मी प्र मी तुम्हाला हे काळं मीठ टाकायचं विसरले सांगायचं. हे एक चमचा काळं मीठ टाकाच, इतकी सुंदर चव येते ना, आणि पोटाला पण चांगलं असतं काळं मीठ. मी बरणीत लोणचं मुरवताना हिंग टाकलेला आहे, पण अजूनही एक दोन चमचे मी टाकणार आहे. लोणचं म्हणलं की हिंग जास्त आलाच. आता हे लाल तिखट घालूया आणि एक सारखं कालवूया. ही साखर वाटीवर आहे ना, ही टाकायची.
मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने आपलं भरपूर सी जीवनसत्व असलेलं आरोग्यदायी चटकदार लिंबाचं लोणचं तयार झालं. Bye bye.